शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण वेलतुरा शिवारात आलेलो आहोत. तर भाऊसोबत आपण थोडीशी चर्चा करू. भाऊ, तुमचा परिचय द्या.
मी गजानन माणिकराव खळबळ, राहणार वेलतुरा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
किती एकर हळद आहे आपली?
2 एकर.
बर, 2 एकरामध्ये IPL biological कंपनीचे तुम्ही कोणकोणते प्रोडक्ट वापरले?
IPL बायोलॉजिकलचे रूट हेल्थ, मायक्रो राजा आणि
5G.
5G.
Route health वापरलं त्यांनी, 5G वापरलं आणि मायक्रोराजा जो आपला व्हॅमेज डी नावाने ते 100 ग्रॅमचा. तर तुम्ही जे वापरलं तर त्याचे रिझल्ट तुम्हाला दिसत आले का पुढं?
100% दिसत आले.
आधी हे दुसऱ्या कंपनीचे प्रोडक्ट वापरत होते.
हो.
मग यांनी काय केलं, एका एकरासाठी IPLचे वापरले आणि एका एकरासाठी दुसऱ्या कंपनीचे वापरले.
दुसऱ्या कंपनीचे.
तर त्यांना रिझल्ट चांगले मिळाले. मग त्यांनी काय केलं, तुमच्या म्हणण्यावर जवळपास किती लोकांना नंतर प्रोडक्ट टाकले असतील?
तर माझ्या म्हणण्यावर कमीत कमी 25 माणसांनी प्रोडक्ट वापरले.
नंतर 25 एकरामध्ये यांच्या मार्गदर्शनाखाली, म्हणजे आधी यांनी वापरले, याला रिझल्ट चांगला आला.
आणि नंतर मी दुसऱ्याला सांगितलं.
आणि नंतर याने शेजारी पाजाराला सांगितले, त्याला पण रिझल्ट चांगले आलेले आहेत. तर शेतकरी बंधूंनो, पुढच्या वर्षी आपण जर तुम्ही आता वेळ निघून गेला असेल तर पुढच्या वर्षी आपण सुद्धा नियोजन करू शकतो. आणि इथून समोर जर का वेगळं आपल्याला नियोजन करत असाल तर तुम्ही आमच्यासोबत संपर्क करू शकता. त्यासाठी माझा नंबर आहे 9765040005. धन्यवाद.